शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी पवन देशमुख, वाशिम जिल्हा. आज आपण कापडशिंगी शिवारात आलो होतो. शेतकरी बंधूंनो, यावर्षी पाऊस मागच्या 2 महिन्यापासून सारखा पाऊस चालू आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदीले यावर्षी हुमणी अळी पण लवकर आलेली आहे. हुमणी अळीचा प्रादुर्भाव एवढा होता की बरेच 4-4 5-5 ड्रिचिंगा करून पण अळी कंट्रोल नाही झालेली आहे. तर त्याच्यामुळे शेतकरी बंधूंना आता हुमणी लागली म्हणजे साहजिकच आहे, हळदीले सड लागण्याची शक्यता जास्त आहे. आज आम्ही शिवार फेरी करत असताना बरं जेवढ्या शेतामध्ये गेलो तेवढ्या शेतामध्ये सड लागायला, कंदकूज लागायला सुरुवात झालेली आहे. तर त्यासाठी आता आपण काय करू शकतो, आता त्याची सिम्पटम ओळखायची कशी सड लागली, तर एकदा अलीकडे ज्या पानाला असा डाग, म्हणजे हे पान पूर्ण पिवळं नाही पण या पानाला असा डाग पडायला लागला, असा जर डाग पडत असेल तर समजा आपल्या हळदीला सड कंदकूज लागणं चालू झालेली आहे. आता आपण मुळ्या पाहू शकता, या मुळ्या एकदम काळ्या झालेल्या आहेत. याचं कारण म्हणजे एक तर आपण अति केमिकलचा वापर खालून केला की ज्याच्यामुळे या मुळ्यासुद्धा काळ्या झालेल्या आहेत, एकदम ह्या तुटून या लागल्या. आणि हे कंद जर दाबून पाहिला तर एकदम कंदामध्ये ह्या पाणी झालेले, म्हणजे कंद सडणं सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, जर प्रमाण कमी असेल आणि आपल्याला जर येऊ नये म्हणून करायचं असेल तर आपण बायोलॉजिकलकडे जायचं, जैविककडे जायचं. जर प्रादुर्भाव जास्त असेल तर आपण केमिकलचा वापर करून ते कंट्रोल करू शकतो. जर जैविककडे जायचं असलं, येऊ नये म्हणून जर करायचं असेल आणि सुरुवात जर असेल तर त्यासाठी आपण IPL biological कंपनीचं जे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस यावर्षी पहिले IPL संजीवनी नावाने 1% देत होती, बायोव्हर्स नावानं 2% देत होती. आता स्पोरडेक्स आणि व्हेरिडेक्स म्हणजे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस आपल्याला 5%मध्ये यायला लागला. 100% वॉटर सोल्युबल आहे. त्याचं द्रावण करायचं आणि आपल्या ड्रीपद्वारे आपल्या हळदीले द्यायचं. जिथं असेल लागलेली सड असेल ती पण कंट्रोल होईल आणि लागू नये म्हणूनच समोर पण लंब्या कालावधीसाठी ते काम करेल. शेतकरी बंधूंनो, त्याचा वापर यावर्षी आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण यावर्षी सडी पाऊसही जास्त झालेला आहे, हुमणी अळीचा प्रादुर्भाव जास्त आहे आणि आता हे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना यामध्ये टेम्परेचर जास्त असते. अशा अवस्थेमध्ये सड आणि कणकूज लागण्याची शक्यता दाट असते. त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर उपाययोजना करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, जर शेतात पाणी साचलेलं असेल कुठं तर ते पाणी आपल्या शेताच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा जे मधली नाली आहे ती खोल करा, म्हणजे जेणेकरून कंदाला पाणी लागणार नाही. कंदापासून पाणी जर दूर गेलं तर सड लागण्याचे चान्सेस अजून कमी होतात. तर तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता, वेळोवेळी जर माहिती लागली तर फोन करू शकता. धन्यवाद.